गेल्या काही वर्षांमध्ये महाराष्ट्रातल्या तशा ईडीच्या केसेस या थंडावलेल्या आहेत, किंबहुना सगळ्याच ज्या केंद्रीय तपास यंत्रणांकडनं केसेस होत होत्या महाराष्ट्रामध्ये त्या थंडावलेल्या आहेत. पण ज्यावेळेला महाराष्ट्रामध्ये 2019 नंतर आलेलं महाविकास आघाडीचं सरकार होतं त्यावेळेला मात्र दर काही दिवसांनी आपल्याला कुठल्या ना कुठल्या नेत्याच्या मागे ईडी, सीबीआय, इन्कम टॅक्सच्या रेड्स पडताना पाहायला मिळत होत्या, नवनवीन केसेस रजिस्टर्ड होताना पाहायला मिळत होत्या. आता मात्र गेल्या 2-1 वर्षांपासून त्या सगळ्या गोष्टी थंडावलेल्या आहेत. पण याबद्दल म्हणजे या केसेस काही फक्त महाराष्ट्रातच होतात असं नाहीये, तर याबद्दल विरोधकांनी वेळोवेळी असे आरोप केलेले आहेत की ज्या ज्या ठिकाणी विरोधकांची सरकारं आहेत त्या त्या ठिकाणी विरोधकांचा आवाज दाबण्यासाठी किंवा राष्ट्रीय पातळीवर सुद्धा विरोधकांचा आवाज दाबण्यासाठी विरोधकांच्याच मागे या केंद्रीय तपास यंत्रणा लावल्या जात आहेत. त्याच्यामागे राजकीय हेतू असतो, विरोधकांचा एक प्रकारे ताकद कमी करण्याचा प्रयत्न असतो आणि ह्याच केसेस लावून विरोधकांमधले नेते हे आपल्याकडे खेचून त्यांना मात्र स्वतः सत्ताधारी पक्षात गेल्यानंतर स्वच्छ करण्याचा सुद्धा प्रयत्न हा सत्ताधाऱ्यांचा असतो, असे यानं अनेक असंख्य आरोप हे भाजपवर विरोधकांनी लावलेले आहेत. त्याच अनुषंगाने ज्या वेळेला आता सुरू असलेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये हा प्रश्न विचारण्यात आला की नेमकं पक्षनिहाय तुम्ही सांगू शकता का की कुठल्या पक्षांच्या विरोधामध्ये तुम्ही किती केसेस लावलेले आहेत, खास करून किती ऑपोजिशन जे विरोधक आहेत त्यांच्या मागे किती केसेस लावलेले आहेत ईडीच्या आणि त्याच्यामध्ये किती जण निर्दोष सुटले, किती जण खरोखर दोषी आढळले, याबद्दलचा डेटा तुम्ही सादर करू शकता का, असा प्रश्न खासदारांनी उपस्थित केला आणि यावर अर्थ मंत्रालयाने दिलेलं उत्तर हे तुम्हालाही थक्क करणार असेल. नेमकं या ईडीच्या केसेस गेल्या 10 वर्षांपासून होणाऱ्या आरोप प्रत्यारोपांच्या अनुषंगाने कशा पद्धतीने रजिस्टर्ड झालेल्या आहेत, नोंदवण्यात आलेल्या आहेत, त्याच्यामध्ये किती जण दोषी सापडले, किती जण निर्दोष सापडले, काय नेमका हा सगळा डेटा आहे आजच्या व्हिडिओमधून समजून घेऊया. नमस्कार, मी अनुजा, तुम्ही पाहत आहात Mumbai Tak. CPIM पक्षाचे खासदार जे आहेत राज्यसभेतले ए. ए. रहीम, त्यांनी या अनुषंगाने 4 प्रश्न उपस्थित केलेले आहेत ईडीच्या केसेस संदर्भामध्ये, ज्याच्यावर उत्तर दिलेलं आहे सरकारकडनं. जे अर्थराज्यमंत्री आहेत, केंद्रीय अर्थराज्यमंत्री आहेत पंकज चौधरी, त्यांनी याबद्दल उत्तर दिलेलं आहे. 4 प्रश्न आहेत, त्यातलं 4 प्रश्नांची उत्तरं सुद्धा देण्यात आलेली आहेत. सो आपण एक एक प्रश्न एक एक उत्तर त्याचं समजून घेऊया. सगळ्यात पहिला प्रश्न आहे तो म्हणजे की जो ए. ए. रहीम यांनी उपस्थित केलेला होता की तुम्ही राज्यनिहाय, पक्षनिहाय आणि तसंच वर्षनिहाय सुद्धा हा डेटा समोर ठेवू शकता का की किती आमदार, किती खासदार आणि अगदी लोकल ॲडमिनिस्ट्रेशन जे असतं तिथल्या सुद्धा अधिकारी यांच्या विरोधात किती केसेस आतापर्यंत ईडीच्या या रजिस्टर्ड झालेल्या आहेत, किती गुन्हे ईडीने आतापर्यंत नोंदवून घेतलेले आहेत. यावर उत्तर देताना जे पंकज चौधरी आहेत अर्थराज्यमंत्री, केंद्रीय अर्थराज्यमंत्री, त्यांनी असं उत्तर दिलेलं आहे की असा पक्षनिहाय किंवा राज्यनिहाय डेटा हा काही आम्ही मेंटेन करत नाही, पण त्यांनी मात्र इयर वाईज म्हणजे प्रत्येक वर्षनिहाय किती केसेस नोंदवण्यात आलेले आहेत याचा मात्र डेटा हा दिलेला आहे. त्यामुळे याच्यामध्ये ऑपोजिशनच्याच अगेन्स्ट किती पर्टिक्युलर केसेस आहेत किंवा सत्ताधाऱ्यांच्या विरोधात आहेत की नाही आहेत असा काही पर्टिक्युलर डेटा त्याच्यामुळे याच्यामध्ये समोर आलेला नाहीये किंवा तो सरकारकडनं देण्यात आलेला नाहीये. पण आपण वर्षनिहाय जी यादी देण्यात आलेली आहे अर्थराज्यमंत्र्यांकडनं त्याच्यावर जर नजर टाकली तर 2015 ते 2016 मध्ये एकूण 10 केसेस या आमदार, खासदार आणि राजकीय नेत्यांच्या विरोधामध्ये ईडीच्या रजिस्टर्ड झालेल्या आहेत. 2016 ते 17 मध्ये 14 केसेस, 2017 ते 18 मध्ये 7 केसेस, 2018 ते 19 मध्ये 11 केसेस, 2019 ते 20 मध्ये 26 केसेस आणि या यादीनुसार सर्वाधिक आकडा पाहायला मिळतोय तो 2020 ते 21 मध्ये 27 केसेस. त्याच्यानंतर आणखीन एक मोठा आकडा आहे तो 2022 ते 23 मध्ये सुद्धा 32 केसेस रजिस्टर्ड झालेले आहेत, हा सर्वाधिक आकडा आहे. परत 2023 ते 24 मध्ये सुद्धा 27 केसेस रजिस्टर्ड झालेले आहेत आणि आतापर्यंत 2025 मध्ये 24 ते 25 मध्ये 13 केसेस, अशा पद्धतीने एकूण 193 केसेस या आमदार असतील, खासदार असतील किंवा राजकीय नेते जे असतील त्यांच्या विरोधामध्ये ईडीच्या नोंदवण्यात आलेल्या आहेत. पण याच्यामध्ये हा उल्लेख नाहीये की यातल्या सत्ताधाऱ्यांच्या विरोधातल्या किती आहेत किंवा विरोधकांच्या विरोधातल्या किती आहेत. हा सरसकट आकडा आहे आमदार, खासदार आणि राजकीय नेत्यांच्या विरोधातल्या केसेसचा, जे गेल्या 10 वर्षांचा आकडा आहे. 2014 मध्ये भारतामध्ये आलेलं नरेंद्र मोदींचं सरकार ते आत्ता 2025 पर्यंतची फेब्रुवारी महिन्यापर्यंतची ही आकडेवारी आहे की ज्याच्यामध्ये 193 केसेस या रजिस्टर झालेल्या आहेत. आता याच्यामधला जो दुसरा प्रश्न उपस्थित करण्यात आलेला आहे तो म्हणजे की आतापर्यंत या एकूण 193 केसेसपैकी किती केसेसमध्ये किती लोक दोषी आढळलेली आहेत आणि किती लोक निर्दोष आढळलेली आहेत. हा प्रश्न फार महत्त्वाचा ठरतो, कारण की विरोधकांनी याबद्दल वेळोवेळी आरोप केलेले आहेत की या ईडीच्या केसेस फक्त तेवढ्यापुरताच विरोधकांच्या मागे लावल्या जातात जेणेकरून तो विरोधकांमधला जो नेता आहे त्याच्यावर एक दबाव येईल, तो वैतागून जाईल या सगळ्या केंद्रीय तपास यंत्रणांच्या चौकशांच्या ससेमिऱ्यामध्ये आणि सरते शेवटी फ्रस्ट्रेट होऊन तो सत्ताधाऱ्यांमध्ये येईल आणि नंतर मात्र तो स्वच्छ होऊन जातो, नंतर मात्र त्या केसचा काहीही ठाव ठिकाणा नसतो, पुढे त्या केसचं काय होतं हेही कोणाला माहिती नसतं, असे अनेक आरोप हे केले जातात. आणि म्हणूनच त्याच्यामध्ये हा प्रश्न पडतो की ज्या ज्या नेत्यांच्या मागे ईडी केसेस या लागलेल्या आहेत त्याचं पुढे नेमकं काय झालेलं आहे, त्याच्यामध्ये ते दोषी आढळलेत, निर्दोष आढळलेत, तपास कुठवर गेलाय याची माहिती मात्र ही पुढे काही येत नाही. तर याबद्दल ज्यावेळेला प्रश्न उपस्थित करण्यात आला त्यावेळेसची आकडेवारी सुद्धा फार महत्त्वाची ठरते. केंद्रीय अर्थ राज्यमंत्री पंकज चौधरी यांनी राज्यसभेमध्ये याचं सुद्धा उत्तर दिलेलं आहे आणि त्याच्यातली आकडेवारी जसं मी मगाशी म्हटलं की थक्क करणारी आहे, ती म्हणजे की आतापर्यंत या एकूण आमदार, खासदार आणि राजकीय नेत्यांच्या विरोधात लागलेल्या गेल्या 10 वर्षांमधील ईडी केसेस या 193 होत्या आणि त्याच्यापैकी केवळ 2 जण जे आहेत ते दोषी आढळलेले आहेत, म्हणजे 191 नेत्यांबद्दलचा पुढचा कुठलाही रेकॉर्ड हा समोर आलेला नाहीये. किती लोक निर्दोष सुटले तर त्याचाही डेटा समोर आलेला नाहीये, त्याच्याबद्दल सुद्धा ही आकडेवारी पूर्ण तक्त्यामध्ये शून्य पाहायला मिळते. म्हणजे निर्दोष सापडलेले आहेत का, तर अजूनपर्यंत एकही कोणी निर्दोष सापडलेलं नाहीये, कारण की याच्यामध्ये सुद्धा हा आरोप जसं मी मगाशी म्हटलं की या केसेस पुढे जातच नाहीत, त्याचं पुढे नेमकं काय होतं. जसं की महाराष्ट्रामध्ये आपल्याकडे उदाहरणं आहेत, भावना गवळी यांच्या विरोधामध्ये ईडी केसेस होत्या, प्रताप सरनाईक असतील, असे अनेक असे नेते आहेत की जे सुरुवातीला विरोधकांमध्ये होते, म्हणजे विरोधातल्या शिवसेनेमध्ये होते आणि त्याच्यानंतर ते सत्ताधाऱ्यांसोबत ज्यावेळेला निघून गेले त्यावेळेला मात्र ते धुतल्या तांदळासारखे स्वच्छ झालेले आहेत का, असे प्रश्नही विरोधकांनी उपस्थित केलेले होते. आणि त्याच केसेसचं पुढे आता काहीही होताना आपल्याला पाहायला मिळत नाहीये, ना त्याचा किरीट सोमय्या पाठपुरावा करतायत ना कोर्टामधनं सुद्धा आपल्याला काही फ्रेश अपडेट्स पाहायला मिळतात. त्यामुळे त्या केसेस तशाच पेंडिंग राहिलेल्या आहेत आणि त्यांनी बाजू बदलली म्हणून आता त्यांच्या मागे या केंद्रीय तपास यंत्रणांचा ससेमिरा थांबलेला आहे, असे आरोप हे विरोधक करताना पाहायला मिळतात. आणि त्या आरोपांना बळ देणारा हा डेटा कुठेतरी आपल्याला पाहायला मिळतो की दोषी हे केवळ आतापर्यंत दोनच सापडलेले आहेत गेल्या 10 वर्षांमधल्या ईडी केसेसमध्ये. याच्यातला तिसरा प्रश्न सुद्धा फार महत्त्वाचा आहे, ज्याच्यामध्ये त्यांनी स्पेसिफिकली हे विचारलेलं आहे की गेल्या 10 वर्षांमध्ये किंवा narendra modi यांचं सरकार आल्यापासनं ऑपोजिशनमधले जे लीडर्स आहेत, विरोधकांमधले जे नेते आहेत, त्यांच्या मागेच ईडी केसेस ज्या लावण्यात आलेल्या आहेत त्याच्यात कुठेतरी वाढ होतानाही पाहायला मिळतेय का? पर्टिक्युलरली प्रश्न मी तुम्हाला सांगते, whether there has been an increase in ED cases filed against opposition leaders in recent years, if so the justification for this trend. जर अशा पद्धतीने तुम्ही फक्त विरोधकांच्याच मागे ईडी केसेस लावलेल्या असतील तर त्याबद्दल तुम्ही काही जस्टिफिकेशन देणार आहात का, तुमचं काही स्पष्टीकरण असणार आहे का? यावर उत्तर देताना अर्थ राज्यमंत्री पंकज चौधरी यांनी मात्र सांगितलेलं आहे की असा कुठलाही डेटा आम्ही ठेवत नाही की पर्टिक्युलरली विरोधकांच्याच मागे ईडी केसेस लावलेल्या जात आहेत का किंवा त्याच्यामध्ये वाढ होताना पाहायला मिळते का, तर यावर असा कुठलाही डेटा आम्ही ठेवलेला नाही असं सुद्धा पंकज चौधरी यांनी म्हटलेलं आहे. एक शेवटचा प्रश्न आहे ज्याच्यामध्ये त्यांनी म्हटलेलं आहे की whether government has undertaken any reform to improve the transparency and efficiency of ED investigation, if so the details thereof. ईडीचं जे सगळी कारवाई केली जाते त्याच्यामध्ये पारदर्शकता आणण्यासाठी सरकारने काही विशेष प्रयत्न केलेले आहेत का, याबद्दल हा प्रश्न उपस्थित करण्यात आलेला होता, ज्याच्यामध्ये फार डिटेल्ड उत्तर आहे आणि त्याच्याबद्दल त्यांनी सांगितलेलं आहे की याच्यामध्ये अनेक ॲक्ट्सचा उल्लेख करण्यात आलेला आहे. मग PMLA असेल किंवा फेमा असेल, असे वेगवेगळे ॲक्ट्स आहेत ज्याच्या अंतर्गत ईडी कारवाई करत असते. ते ED takes up the cases for investigation based on credible evidences material and does not distinguish cases based on political affiliations, religion or otherwise. So याच्यामध्ये गव्हर्नमेंटकडनं, सरकारकडनं हे उत्तर देण्यात आलेलं आहे. एक छोटी गोष्ट इथे सांगायला हवी की हे अर्थ खातंच, अर्थ मंत्रालयाकडनंच का स्पष्टीकरण येत आहे? ईडी ही केंद्रीय तपास यंत्रणा आहे आणि ह्या तपास यंत्रणेचं जी ज्यांच्या अंतर्गत येते ते असतं केंद्रीय अर्थ खातं, अर्थ मंत्रालय, त्यांच्या अंतर्गत ईडी येत असतं. बाकीच्या ज्या यंत्रणा आहेत त्या म्हणजे IT पण खरं तर, पण बाकीच्या काही तपास यंत्रणा आहेत जसं NIA वगैरे असतील त्या केंद्रीय गृह खात्याच्या अंतर्गत येतात. ईडीचं जे डिपार्टमेंट आहे ते केंद्रीय अर्थ खात्याच्या अंतर्गत येत असतं आणि म्हणून हे त्यांच्याकडनं येणारं स्पष्टीकरण आहे. याच्याबद्दल बोलताना त्यांनी असं सांगितलेलं आहे की ईडी ज्या वेळेला केसेस घेत असतं किंवा तपास करत असतं त्यावेळेला त्यांच्याकडे असलेल्या काही ठोस पुराव्यांच्या आधारावरच ते तपास करत असतात, ना की कुठल्या नेत्याचं कुणासोबत कसं राजकीय हितसंबंध आहेत किंवा कोणी एका विशिष्ट धर्माचा आहे का या आधारावर या केसेस घेतल्या जात नाहीत असं म्हटण्यात आलेलं आहे. पुढे त्यांनी म्हटलेलं आहे, further the actions of ED are always open to judicial review. ईडीकडनं करण्यात येणाऱ्या कारवाया याच्याबद्दल कायमच कोर्टात सुद्धा दाद मागण्यात आलेली आहे. कोर्ट सुद्धा त्याच्यावर कायदेशीर दृष्टीने या सगळ्या कारवाया होत आहेत का, खरोखर त्याच्यामध्ये काही आहे का याची पडताळणी तर कोर्ट सुद्धा करत असतं. त्यामुळे ज्युडिशियल रिव्ह्यू ज्याला आपण म्हटलं जातं की न्यायव्यवस्थेकडे सुद्धा या सगळ्या गोष्टी पडताळणीसाठी जातच असतात, दाद मागायला जातच असतात विरोधक. त्यामुळे याच्यामध्ये तसा प्रश्न उपस्थित करण्याचा काही संबंध नाही किंवा ही एक ट्रान्सपरन्सी आहे असं सुद्धा त्यांचं म्हणणं आहे. The agency is accountable to different judicial forums. त्याच्यात त्यांनी वेगवेगळ्या ट्रिब्युनल्सचा, सुप्रीम कोर्ट असेल, हायकोर्ट असेल, याचा सगळ्याचा सुद्धा उल्लेख केलेला आहे की या सगळ्याला ते अकाउंटेबल आहे, उत्तरदायी आहे. त्यामुळे जरी ईडीच्या विरोधामध्ये कोणाला आक्षेप असेल तर तुम्ही कोर्टात जावं. कोर्टाने जर प्रश्न उपस्थित केले तर अर्थात त्याला ईडी सुद्धा उत्तर देणार आहे, कारण की सुप्रीम कोर्ट असेल, हायकोर्ट असेल, तिथे सुद्धा ईडीला उत्तरही द्यावी लागतात. त्यामुळे अशा पद्धतीने आम्ही ईडी जी आहे, एन्फोर्समेंट डिरेक्टरेट, त्याचं सगळी ट्रान्सपरन्सी, पारदर्शकता राखलेली आहे असं उत्तर सुद्धा केंद्राकडनं देण्यात आलेलं आहे. मी जसा मगाशी सुरुवातीला उल्लेख केलेला होता, महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी सरकार असताना प्रामुख्याने आपल्याला ED, CBI, IT याच्या कारवाया होताना पाहायला मिळत होत्या. डर्टी डझन अशा पद्धतीने किरीट सोमय्यांनी ती यादी सुद्धा समोर आणलेली होती आणि त्याच्यामध्ये अनेक नेत्यांची नावं घेण्यात येतील. हसन मुश्रीफ आहेत, त्याच्यामध्ये आनंदराव अडसूळांचं सुद्धा नाव होतं, प्रताप सरनाईक असतील, भावना गवळी असतील, असे असंख्य नावं आहेत की ज्यांच्या मागे केंद्रीय तपास यंत्रणा लागलेल्या होत्या. आणि त्याच्यानंतर ते खरं तर एकनाथ शिंदेंनी जे बंड केलेलं होतं किंवा अजित पवारांच्या जे बंड केलेलं होतं, त्या सगळ्या मागे ह्या तपास यंत्रणा त्यांच्या मागे लागलेल्या होत्या, त्याच्यातनं त्यांना सुटका करायची होती आणि म्हणून त्यांनी हे सगळं केलं. किंवा त्यांच्यावर तपास यंत्रणा मागे लागतील आणि त्यांना जेलमध्ये टाकलं जाईल ही भीती भाजपने कुठेतरी त्यांना दाखवलेली होती, असे आरोप हे विरोधकांनी केलेले होते. पण या सगळ्या आरोपांच्या गर्तेमध्ये जे ॲक्च्युअल प्रश्नोत्तरं आहेत, जे जे संसदेमध्ये विचारण्यात आलेले होते, ती तुमच्यासमोर ठेवण्याचा आमचा हा प्रयत्न होता. या डेटाबद्दल तुम्हाला काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये जरूर मांडा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ समजून घेण्यासाठी मुंबई तकचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.